तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यामध्ये आपल्याला घोटचा सर्जा, चिक्क्या, पंचम हिंद केसरी सर्जा आणि त्याचबरोबर बाबऱ्या पळताना दिसणार आहेत का? तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर काल दिनांक 2 मे 2025 काल कोरेगाव येथे भवानीदेव कोरेगाव हिंद केसरी मैदान पार पडले, पण फायनलच्या फेऱ्यामध्ये अंधार पडल्यामुळे काल फायनलचा फेऱ्या घेण्यात आले नाही. तर आज दिनांक 3 मे 2025 आज आपल्याला कोरेगाव हिंद केसरी मैदानाचा फायनलचा फेरा पाहायला मिळणार आहे. तर या फायनलच्या फेऱ्यामध्ये आपल्याला सर्जा, घोटचा सर्जा, चिक्या, बावऱ्या पळताना दिसणार आहेत का? तर मित्रांनो, आज आपल्याला फायनलच्या फेऱ्यामध्ये घोटचा सर्जा, चिक्या, त्याचबरोबर सर्जा आणि बावऱ्या हे पळताना दिसणार नाहीत. कारण तर काल सेमी क्रमांक 7मध्ये आपल्याला घोटचा सर्जा आणि चिक्या पळताना दिसले. तर ह्या सेमीमध्ये घोटच्या सर्जा आणि चिक्याने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला होता, पण गाडी सुट्टी फॉल असल्यामुळे गाडीला बाद देण्यात आले आणि हा निकाल कॅन्सल करण्यात आला. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि बावऱ्यांनी सेमी क्रमांक 5मध्ये विजय प्राप्त केला होता, पण गाडी निकालावेळेस फॉल असल्यामुळे गाडीला निकाल देण्यात आला नाही. तर मित्रांनो, आज आपल्याला ह्या कारणामुळेच पंचमिंद केसरी सर्जा बावऱ्या आणि त्याचबरोबर घोटचा सर्जा आणि चिक्या फायनलमध्ये पळताना दिसणार नाहीत. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.